नमस्कार. श्रीराम पचिंद्र यांच्या घरात आज आम्ही बसलो आहे आणि श्रीराम बरोबरच सहसंपादक म्हणून काम करणारी हे सुजाता सुजाता पेंडसे, उत्कृष्ट लेखिका, पत्रकारितेमध्ये भरपूर काम केलेलं, तिनं छान छान कविता लिहिलेल्या आहेत आणि तिचे काही कविता संग्रह सुद्धा प्रकाशित झालेले आहेत.
हं.
तर मी तिला विनंती करतो की सुजाता, तुझ्या एक दोन तीन कविता ऐकव पाठोपाठ आणि त्या आपल्या उमा विश्व या यूट्यूब चॅनलच्या रसिकांना निश्चितपणे आवडतील याची खात्री आहे मला. तर ऐकव
हो, नक्कीच.
तुझ्या स्टाईलनं.
<laughs> माझ्या कवितांना शीर्षक नाहीये. एखादी एखाद्याच्या नावानं गळ्यात मंगळसूत्र बांधते. एखादी एखाद्याच्या नावानं गळ्यात मंगळसूत्र बांधते आणि त्याच्या मालकीची होते. तिला संरक्षण मिळतं काळ्या पोतीचं. तिला संरक्षण मिळतं काळ्या पोतीचं. आयुष्यभरासाठी हातात घेतलेला हात कधी अर्ध्यावरच सुटतो. आयुष्यभरासाठी हातात घेतलेला हात कधी अर्ध्यावरच सुटतो. त्याच्या मागे सगळेच तुटून पडतात तिच्यावर. सैल सोडलेल्या जिभांनी, हपापलेल्या नजरांनी. प्रत्येकाला वाटतं ही आपलीच मालमत्ता. प्रत्येकाला वाटतं ही आपलीच मालमत्ता. प्रश्न फक्त एवढाच, पूर्वी फक्त एकाची आणि नंतर अनेकांची. स्त्री अखेर मालमत्ताच.
अरे बापरे, विदारक सत्य आहे समाजातलं, नाही
खरंच आहे.
विदारक आहे, विदारक आहे.
विदारक सत्य आहे.
आणि
म्हणजे नुसतं मुलगी वाचवा मुलगी शिकवा म्हणून चालणार नाही, तर या गोष्टींच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे समाजानं, समाजानं दिलं पाहिजे आणि आपल्यासारख्या साहित्यिकांनी याच्यावरती प्रकाश झोत आपल्या लेखनाच्या माध्यमातून टाकला पाहिजे असं मला वाटतं, नाही का?
नाही. हं. हं. स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन सुधारला पाहिजे अजूनही इतक्या ह्या काळात.
हां हां हां. म्हणजे असं असं म्हणतात ना की म्हणजे माझ्या लहानपणी मला आठवतं की क्षणभराची पत्नी अनंतकाळची माता असते.
ची माता.
हे स्त्री परस्त्री माते समान हा मुद्दा सांगणं हे आज गरजेचं वाटायला लागलेलं आहे.
हं. गरजेचं आहे. शिवाजी महाराजांचे विचार प्रत्यक्ष अंमलात आणणं गरजेचं आहे.
हा, अंमलात आणण्याची गरज आहे. दुसरी एखादी कविता, सामाजिक आशयाच्या कविता जास्त लिहिली आहेत माझ्या मते तू.
नाही, स संमिश्र सगळ्या प्रकारचे आहेत.
बर बर.
तू हिमालया एवढा मी तुझी सावली, तू हिमालया एवढा मी तुझी सावली म्हणत सगळ्यांनी माझं कौतुक केलं. मी क्षणभर खुलले, मी क्षणभर खुलले, तुला साथ देण्याचं भाग्य लाभलं म्हणून सुखावले.
हां.
तुला साथ देण्याचं भाग्य लाभलं म्हणून सुखावले क्षणभरच. तू सावलीसारखं बरोबर वागवलंस, सुखातलं सुख, यशातलं यश सारं काही दिलंस. तू सावलीसारखं बरोबर वागवलंस, सुखातलं सुख, यशातलं यश सारं काही दिलंस. दिलेल्या वचनाबर हुकूम सांभाळलंस म्हणून तू कृतार्थ. माझी तगमग तडफड मात्र तुझ्या दृष्टीआड. मला हवी आहे एक आयडेंटिटी, मला हवी आहे एक आयडेंटिटी, क्षुद्र का असेना पण स्वतःची.
बर,
वा.
क्या बात है, वा वा, फारच छान. आणखीन एखादी?
खाजगीतले खाजगीतले रीतिरिवाज ती वाचा. चांगले.
आयुष्याचं गणित मांडताना माझंच उत्तर बरोबर का याचं तुला कुतूहल.
हं.
आयुष्याचं गणित मांडताना माझंच उत्तर बरोबर का याचं तुला कुतूहल. माझी जीत तुझी हार नेहमीच ठरलेली.
हं.
विजयाच्या उन्मादात मी जिंकत गेले नवी नवी क्षितिज. विजयाच्या उन्मादात मी जिंकत गेले नवी नवी क्षितिज, मांडत गेले नवे नवे हिशोब.
हं.
तुझ्या हरण्याच्या पार्श्वभूमीवर माझा डाव रंगतच गेला.
हं.
तुझ्या हरण्याच्या पार्श्वभूमीवर माझा डाव रंगतच गेला. अखेर तू डाव टाकून निघून गेलास.
हं.
अखेर तू डाव टाकून निघून गेलास. आता कळते, आपण डाव जिंकण्यासाठी कोणीतरी हारावं लागतं, आपल्यासाठी हरणारं कोणीतरी असावं लागतं.
वा वा वा.
क्या बात है, वा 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 वा. हे मुक्तछंदात जरी असल्या तरी कविता छानच आहेत आणि सामाजिक आशय फारच छान.
हां. हां.
तर अशा या कविता रसिको खास आपल्यासाठी आणल्या. आपण आवडल्या असणारच आपल्याला. तर लाईक करा, शेअर करा, पहिल्यांदा पाहत असाल तर Subscribe करा, Coment टाकायला विसरू नका. त्यामुळं सुजाताचं लिखाण आणखीन वाढत जाईल, ती लिहिती राहील. याकरता तुमच्या कॉमेंटही महत्त्वाच्या आहेत. यूट्यूबवरती जाऊन बघायचं. हां, धन्यवाद, नमस्कार.
छान.